स्वर्गीय सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेब यांनी या जिल्ह्यामध्ये एक नेतृत्वाची टीम उभा केली. त्यामध्ये स्वर्गीय बाबा असतील, स्वर्गीय मोठे मालक असतील किंवा त्यावेळचे सगळे त्यांचे जुने सहकारी आणि या सहकाऱ्यांबरोबर काम करताना एक चांगली मजबूत फळी त्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात विशेष करून सहकारामध्ये तयार करण्याचं काम झालं. स्वर्गीय बाबांच्या नंतर नानांवरती कासेगावच्या त्या परिसराची जबाबदारी आली. राजकारण प्रतिकूल होतं, अडचणी होत्या, तालुक्यामध्ये सत्ता नसायची. अशा कालखंडामध्ये विजयदादा असतील, मोठे मालक असतील, यांच्या बरोबर नानांनी या ठिकाणी काम केलं. आजकाल आपण बघतो की राजकारणामध्ये लगेच पांढरे कपडे घातले, एखादं पद मिळलं की लोकांना स्वप्न पडतात, मी आमदार झालो पाहिजे, खासदार झालो पाहिजे, मंत्री झालो पाहिजे. काल आपण बघतो की राजकारणामध्ये लगेच पांढरे कपडे घातले, एखादं पद मिळलं की लोकांना स्वप्न पडतात, मी आमदार झालो पाहिजे, खासदार झालो पाहिजे, मंत्री झालो पाहिजे, लगेच स्वप्न पडतं. पण नानांनी काम करताना गावची ग्रामपंचायत नसायची, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नसायची, पण लोकांना बरोबर घेत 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 जी जुनी माणसं होती ती जुनी माणसं टिकवायची, नवीन लोकांना जोडत जायचं, अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं. कोण हार घालेल का, कोण फुलं उधळतील का, कोण कौतुक करतील का याची कधी अपेक्षा केली नाही. तर आज राजकारणामध्ये आम्ही बऱ्याच वेळा कार्यक्रमाला बघतो की एखादा नेता यायचं म्हणलं की इव्हेंट मॅनेजमेंटची माणसं पुढे तयार असतात. मग लेझिम असते, ढोलीबाजा असतो, फोटोग्राफर असतात, फुलं उधळणारे असतात. 25, 30, 40 वर्षापूर्वी कुठलीही परिस्थिती नसताना त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये सहकारामध्ये मोठ्या मालकांबरोबर काम करणारी जी मंडळी होती त्या जुन्या मंडळींच्या बरोबर आज इथं भाऊ आहेत, राजू पाटील हे आमची सगळी मोठ्या मालकांची, जयसिंग नाना आहेत, आप्पासाहेब आहेत, ही सगळी त्यांच्या जुन्या पिढ्या पण बाजी बापू, बाबूराव जाधव, श्रीधर भाऊ, ही सगळी जुनी मंडळी. त्या मंडळीबरोबर सगळी आम्ही नवीन मंडळी असताना त्या ठिकाणी काम करण्याची संधी आम्हा सगळ्यांना मोठ्या मालकांनी दिली.
त्यामुळे कुठल्याही अपेक्षा न करता जे कर्म आपल्या वाट्याला आले ते कर्म करावं, हा जो गीतेतला सिद्धांत आहे, त्या गीतेतल्या सिद्धांताला जागून राजकारणामध्ये त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका नानांनी घेतली. आणि ते करत असताना मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीमध्ये काम करण्याची संधी असेल, उपसभापती म्हणून, सभापती म्हणून, पांडुरंग कारखान्याचं व्हाईस चेअरमन म्हणून, मार्केट कमिटीचं सभापती म्हणून ज्या ज्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी मोठ्या मालकांच्या नेतृत्वाखाली मिळाली त्या त्या ठिकाणी काम करत असताना सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेण्याचं काम वसंतदादांनी केलं.